नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. गटप्रवर्तकांच्या एप्रिल 2024पासून मानधनात भरीव वाढ. अंगणवाडी सेविकांचा मुख्यमंत्र्यांना थेट सवाल. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठे गिफ्ट काय आहे, सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शनसह तीन महत्त्वपूर्ण निर्णय काल दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्ती वेतन व त्यावरील DA वाढ, त्याचबरोबर निवृत्तीवेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील DA वाढ मिळणार आहे. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना NPS धारक कर्मचाऱ्यांना दिनांक 1 मार्च 2024पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. NPS योजना लागू असलेल्यापैकी जे सेवानिवृत्त झाले आहेत, अशांना दिनांक 29 फेब्रुवारी 2024पर्यंतच्या कालावधीत सदर पेन्शन प्रणाली अंतर्गत वार्षिकमधील लाभ लागू करण्यात येणार आहेत. सदर निवृत्तीवेतनधारकांना देखील सदर सुरत निवृत्तीवेतन व NPS योजना विकल्प द्यावा लागणार आहे. गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ. राज्यातील आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये 4000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटी तसेच अंशावरील पर्यवेक्षणाच्या दृष्टीने दौरे करावे लागतात. यामुळे गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. 1500 रुपयात काय होतं? अंगणवाडी सेविका सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का? महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या अंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतील असं सरकारचं म्हणणं आहे. पण प्रदीर्घ काळापासून मानधनवाढीसाठी आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकांनी योजनेबाबत नाराजी बोलून दाखवली. अंगणवाडी सेविका अतिशय कमी पगारात काम करतात. पगारवाढीसाठी आंदोलन झाली, पण सरकारने कोणतीही दखल न घेता 1500 रुपये महिलांना देऊन आमच्या तोंडाला पानं पुसल्याचा आरोप अंगणवाडी सेविकांनी केला.